मित्रांनो, समोर दिसतोय तो हा डोंगराळ भाग आहे आणि या डोंगराळ भागाचे एक वैशिष्ट्य म्हणजे आमच्या पर्यावरणासाठी आणि इकोसिस्टीमसाठी एक पूरक असलेला भाग आहे, जेणेकरून आपल्याला पर्यावरण सुरक्षित राहील आणि यावरती आमचा शेतकरी राजा अवलंबून असतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे चेतन कोळेकर आणि भटकंतीच्या नव्या कोऱ्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. थेट आलो आहे मुंबईवरून आणि एक महत्त्वाचा सांगायचा विषय म्हणजे हे आपल्या पाठच्या बाजूला आहे पांगरे गावातील बुद्रुक धरण आहे. तर मित्रांनो, जो तुमका माहीतच असेल, जो आपलो हापूस आंबो जो की बघा किती लागलेलो आहे आंब्याक, कारण त्याला पूरक पाणी मिळालं आणि त्या सभोवतालचं वातावरण जे थंडगार. तर मित्रांनो, kokan हा समृद्धीने नटलेला आहे आणि कोकणाचा विचार केला तर सह्याद्रीचा भाग आहे जो डोंगराळ भागामध्ये व्यापलेला आहे आणि आपल्या कोकणामध्ये त्याच्यामुळे जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडतो. त्याच्यामुळे कुठे ना कुठे पावसाचं पाणी हे समुद्रामध्ये जातं, ते धरण बांधणी करून आपण अडवू शकतो आणि बागायती शेती करू शकतो. ही चांगली एक संकल्पना आहे. त्याचंच एक उदाहरण बघायसाठी मी मुंबईवरून आलो आणि मुंबईवरून जाताना माझ्या गावाला जाताना एक पांगरे नावाचं गाव आहे आणि या पांगरे नावाच्या गावाच्याच सभोवताली एक पांगरे बुद्रुक धरण म्हणून आहे. तर मी तुम्हाला दाखवतो. ते धरण खूप सर्व व्यापलेलं आहे आणि या पाण्याचा वापर बागायती शेतीसाठी केला जातो. मित्रांनो, समोर दिसतंय ना, ही नारळाची शेती केली जाते, नारळाची बागायती शेती केली जाते. आणि समोर दिसतंय ना, हे बघा, हे संपूर्ण वेढलेलं धरण आहे आणि ते पुढपर्यंत गेलेलं आहे. समोर डोंगराळ भाग दिसतोय. हे सगळं पावसाचं पाणी. आता सध्याचा महिना चालू आहे, हा एप्रिल महिना चालू आहे आणि या एप्रिल महिन्यामध्ये एवढं पावसाचं प्रमाण असणे म्हणजे एक चांगली गोष्ट आहे आणि ह्याच पाण्याचा वापर आपल्या बागायती शेतीसाठी आपण करू शकतो. इथे नारळाची शेती केली आहे, इथे काही ठिकाणी काजू लावले आहेत, काही ठिकाणी आंबे लावले आहेत, त्याच्यामुळे पाण्याचा एक स्रोत निर्माण होतो. तर शक्यतो एक बघून चांगलं वाटलं मला की कुठेतरी पाण्याचा चांगला उपयोग होतोय. आणि हे आपल्या बाजूच्या गावातील लोकांना त्यांच्या घरापर्यंत पाणी जातंय. जो पाट असतो त्या पाटामार्फत हे पाणी नेलं जातं. आणि इथे येऊन वातावरण पण एक सुंदर वातावरण वाटलं, कारण काही ठिकाणी दुर्लभ ठिकाणी पाण्याची आता मे महिना येईपर्यंत पाणी संपुष्टात येतं, म्हणजे पाण्याचा तुटवडा निर्माण होतो. तर हे बघा, तो बघा माझ्यासोबत आलाय विराज आलाय, बाईक घेऊन आला. मी मुंबईवरून जाताना आलो, म्हणजे मुंबईवरून माझ्या घरी जात होतो आणि मला असं एक चांगली संकल्पना वाटली, तर म्हटलं एक व्हिडिओ बनवून जाऊ दे. बघा, तर मित्रांनो हे बघा आलोय, पाणी बघा किती एकदम स्वच्छ आहे, नॅचरल वॉटर एक बोलतात ना की प्युअर, फिल्टर पण करायची गरज नाही, निथळ पाणी आहे बघा. पाण्याची उंची पण जास्त प्रमाणात आहे. राज, आंघोळ करायची का? गरमी तर मित्रांनो भरपूर आहे आणि या असं वाटतं की आता या पाण्यामध्ये आंघोळ करावी, एवढं मस्त थंड पाणी आहे, एकदम पुढपर्यंत गेलेलं आहे. तर चला, उष्णता पण भरपूर आहे, म्हणजे जवळजवळ 33-34 डिग्री तापमान आहे, एकदम रखरखीत आहे. बघा, हा बंधारा बांधलेला आहे, म्हणजे पाऊस पडला की थोडाफार पाण्याची पातळी आहे ती खूप वरपर्यंत जाते, त्याच्यामुळे बंधारा बांधलेला आहे. तर मित्रांनो हे बघा, हे इथे बाजूलाच आपलं धरण आहे आणि हे बघा इथे ड्रिंक करून बॉटल टाकलेले आहेत. तर शक्यतो या बॉटल टाकू नका. तर एक जर तुम्ही पार्टी वगैरे करायला आलात तर शक्यतो हा कचरा घेऊन जा रिटर्न, कारण एक पर्यावरणाचा एक बोलतात की ऱ्हास होतो, प्लास्टिकने पर्यावरणाचा ऱ्हास होतो. कुठे प्लास्टिक जळलं की थोडंसं पर्यावरणाला कुठेतरी नुकसान होतं. सध्याचं तापमान या कारणामुळेच होतंय. हे बघा इथे मित्रांनो काळीतरी दगडे टाकलेत. तर चला जाऊया, राज कंटाळा बघा.
गावात. तर मित्रांनो, आजच्या आज व्हिडिओमध्ये आपण बघितलं की बागायती शेती ही धरण बांधणी करून जे पाणी साठवलं जातं त्या पाण्यानुसार होते आणि त्यातून काही उत्पन्नही मिळतं. तर कोकणाने बरंचसं काही आपल्याला दिलेलं आहे आणि त्याचा आपण चांगल्या प्रकारे वापर केला पाहिजे. इकोसिस्टीम एक रेग्युलरपणे चालू ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्या पर्यावरणाचा विकास होईल, कोकणाचा विकास होईल आणि kokan एक निसर्गाने सौंदर्याने नटलेला दिसेल. आहेच, पण काही ठिकाणी विकास होत चालला आहे, परंतु या पाण्याने बागायती शेती केल्यामुळे थोडंसं पर्यावरणाचा ऱ्हास कमी होईल आणि कोकणाचा पर्यावरणीय विकास चालू होईल. त्या दृष्टीने आपण बघायला पाहिजे. तर अशीच काही छोटीशी कल्पना होती, ती तुमच्यासमोर मी मांडली. आणि तुमच्या ठिकाणी असं काही जर असेल, डोंगराळ भाग असेल, तर तुम्ही ही संकल्पना राबवू शकता. तर त्यातून काही उत्पन्न मिळेल, त्याच्यामुळे तुमचं कुठेतरी एक आर्थिक सहाय्य मिळेल तुम्हाला आणि शेतीशी पूरक काही असतील निगडीत व्यवसाय तर तुम्ही करू शकता. तर व्हिडिओ कसा झाला नक्कीच सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काळजी घ्या. धन्यवाद.